श्री स्वामी समर्थ. कर्ज कितीही मोठे असो, फक्त तीन सोमवार करा हा उपाय. कसलेही कर्ज लगेचच फिटेल. डोक्यावर प्रचंड कर्ज झाले असेल आणि कोणत्याही परिस्थितीत कर्ज चुकवता येत नसेल तर अशावेळी सर्व झाडांमध्ये सर्वश्रेष्ठ वृक्ष वडाचे झाड. स्कंदपुराण असे सांगते की वडाच्या झाडाखाली केलेली बटकेश्वर महादेवाची पूजा यामुळे आपल्याला कर्जमुक्ती मिळते. कितीही मोठे कर्ज असू द्या, यामुळेच कर्ज फेडता येते. हा उपाय सोमवारच्या दिवशी करायचा आहे. सलग येणारे तीन सोमवार हा उपाय ज्या व्यक्तीच्या माथी कर्ज आहे ती व्यक्ती कर्जात बुडाली आहे आणि कर्जमुक्तीची आशा आहे, अशा व्यक्तीने सलग तीन सोमवार हा उपाय करावा. हा उपाय कसा करायचा ते आपण त्याबद्दल आपण सविस्तर बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. हा उपाय करण्यासाठी एका तांब्यात स्वच्छ पाणी घ्या. हा तांब्या तांबे या धातूपासून बनलेला असावा. तांब्यामध्ये तांदूळ टाकावे आणि मनोभावे हे पाणी वडाला झाडाला आपण अर्पण करायचे. अर्पण करताना बटकेश्वर महादेवांचे स्मरण आपण करायचे आहे आणि पूजा करून झाल्यानंतर मनोभावे हात जोडून आपली जे काही समस्या आहे, जसे की कर्जमुक्तीची समस्या असेल तर कर्जातून मुक्त व्हावे अशी प्रार्थना करायची आहे. ती प्रार्थना करून झाल्यानंतर मनोभावे या वडाच्या झाडाखाली बसून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. परंतु स्त्रियांनी आणि मुलींनी नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. तीन सोमवार अशा प्रकारे सलग उपाय केल्यानंतर तिसऱ्या सोमवारी घरात परत येताना या वडाच्या झाडाची एक मुळे आपण बरोबर आणायचे. वडाच्या झाडाजवळील मुळी सोबत घरी घेऊन येणे. घरात आल्यानंतर एका सुख्या जागेवर ठेवायचे आहेत. त्यानंतर ही मुळी आपल्याला धाग्यात बांधून गळ्यात धारण करायची आहे.
जर गळ्यात बांधता येणे शक्य नसेल तर तुम्ही पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवू शकता. कोणत्याही परिस्थितीमध्ये ही मुळी तुमच्या जवळ राहील याची काळजी घ्या. सलग तीन महिने ही मुळी तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे, कारण या मुळामध्ये बटकेश्वर महादेवाचा वास राहतो आणि ही मुळी कोणत्या ना कोणत्या मार्गाने माता लक्ष्मीला आपल्या जवळ खेचून आणते, तसेच तुम्हाला कर्जातून मुक्ती घडविते. यामुळे तुमचा आर्थिक स्तर नक्की बदलेल. तुमच्यावर सुद्धा कर्ज असेल तर हे तीन उपाय अवश्य करून बघा. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.